आली ना मग नाही कॅन्सल करून टाकले. छोटे असे.
आजी चालली भूर, कानू आजी चालली भूर. तू कुठं निघाला? हा तर पुढं पुढं चालतो लगे. अहो तो ऐकणार आहे का लगेच मध्ये यायला? चल आपण भूर जाऊ, चल आपण जाऊ, आपण जाऊ. हा त्याला काही माहित नाही जसं. बैल लोळून घेतलं त्याने. मी नेते ना तुला फिरायला. हा आजीवाला
चला घरात, चला चला घरात.
नाही जायचं, कॅन्सल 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 कॅन्सल. चल मी नेते, चल तुला भूर. चल आपण कपे वाट टाकू, कपे घेऊन येऊ, कपे कपे घेऊन ये, चल
किचन मध्ये त्या.
चला.
चल कपे घेऊन ये, चल. आपले बी कपे पॅक करू हा बॅग मध्ये. आपण बॅग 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 भरू, बॅग आपण आपली बॅग भरू. हा बॅग भरायची ये, आम्ही पण बॅग भरणार आहे, आम्ही पण येणार आहे, आमची पण बॅग भरायची आहे. बुड जाणार आहे आम्ही, आम्ही पण जाणार आहे भूर. हे बघा आपण भूर जाऊ. हा आपली बॅग कुठे कुठे आपली बॅग? हम्म आपल्या रुमाल पाय किती पसार आहे शी बाई गो. हे पाय धुवायचे कपडे लावायचे, तुझे डायपर पडलाय तशाच, इकडं किती पशाला. हम्म हो हो हो. ए कानाचं बच कुठे? बच बच. आपली बॅग आहे, आपण उद्या जाऊ बरं का. आपण ही बॅग भरली ना, उद्या जाऊ आपण. आम्ही पण उद्या गावाला जाणार आहे. तुला मेकअप करायला देऊ का? घे मेकअप करा, हरू नको माझं सामान. हे पण देऊ. घे आणि चल आता झोळीत चल, चल उठल्यावर मेकअप करा. आता झोप, झोपून घे, झोपून घे आता. माझे गोंडू शान आहे, दमे दम करून टाकतो रे तू माणसाला. चल त्याच्यात बोट नको टाकू, पप्पा मारतील. पप्पाचा आहे तो लिप बाम. तर गाईज हे आहे माझं mummy गावाला गेल्यानंतरचं रुटीन. त्रिशू स्कूलहून आली आणि तिचं मस्त आवरलं गेलं. ती आता होमवर्क करते. इकडं तिला खायला फ्रूट कापून दिलेलं आहे. आणि आज mummy म्हणजे कालच या खोळा पण धुवून टाकल्या त्या मम्मींनी, मग आज मी लावून दिल्या मस्त. हॉल झाडला गेला, चार वाजले जवळपास, चार सव्वा चार. सर्व सर्व घर आवरून टाकलंय मी. हे बघा पसारा कुठंच काही दिसणार नाही. आणि मुलांनी पण कोऑपरेट केलंय, जरा थोडेसे तडतड करत होते.
कोणी नाही येणार आहे. आव तसं आवरलेलंच राहू द्यायचं आता. तर मस्त घर आवरून ठेवलेलं आहे मी. हे बघा, कुठेच काही पसारा नाही आहे. हे पण कवर धुवायला टाकलं होतं काल, हे पण लावून दिलं. आणि बाकी दुपारचे भांडे वगैरे पडलेले होते ते पण सर्व लावून दिले, सर्व आवरून झालं. आणि आता मी स्वयंपाक थोडं टायमावरच करू म्हटलं, गरम गरम, आणि तेव्हाच खाऊ. तर सायंकाळची झाडझूड, बाकीचे भांडे वगैरे सर्व आवरून झालंय. धुणं लावायचं आज राहून गेलं, कारण आज लाईटच नाही आहे. तर आज धुणं लावलेलं असतं, केव्हाच वाट टाकलं असतं ना, आत्ता काढून पण घेतलं असतं मी, पण अजून धुणंच लावायचं बाकी डायरेक्ट. तर लाईट आल्यावर धुणं पण लावून देईल मी. आणि असं माझं सायंकाळी हे रुटीन, म्हणजे mummy झाडझूड वगैरे करतात, पण आता mummy नी तर मी करून घेतली आधीच लवकर, तीन वाजताच करून घेतली. आणि आता सर्व रिलॅक्स काम चाललं आहे. कानाला पण मस्त बाबा फिरायला घेऊन गेलेले आहेत मळ्याकडे. आवर गं तू, होमवर्क कर पटकन. आणि आमचं होमवर्क खायचं काम एक सातच चालू आहे. काना आल्यावर त्याला पण तिथे जेवायला. आणि बसते आता मी, तिचा होमवर्क चालू आहे तिच्याजवळ. हो हो.
आता बस.
तर गाईज, इकडं माझा स्वयंपाक पण झाला. आज पिठलं, पोळी, भात असा स्वयंपाक केलाय मी. गाईज, आता देवपूजा पण माझ्याकडे, मस्त धूपदीप करून घेते, सायंकाळची वेळ आहे. हो गाईज, आता वाजले पावणे आठ. पावणे आठ वाजेशी आमचे मुलांचे जेवणं, आमचे जेवणं, भांडे वगैरे सर्व आवरून झालंय. आणि आता आम्ही बसले परत माशा मारत. <laughs> तो कुछ नाही, सिर्फ बोर होने का काम आहे. आता डायरेक्ट वरती जातो आणि झोपून घेतो असं वाटतंय आता आठ वाजेशी. ही काही सिरियल पाहू देत नाही आम्हाला, मग आता वरतीच जातो आम्ही. चला पप्पा, घेऊ झोपून. ती काय सिरियल लावत नाही, तिचंच पाहते, तिला राहू द्या, पाहू द्या टी व्ही. त्रिशू, टी व्ही पाहता पाहता इथे झोपून घे, आम्ही जातो वरती. मग काय
जा रही हूँ.
लावते का जाऊ आम्ही? कारण नाही पाय तुला माहिती आहे, जेवण बिवणं झाले, आम्ही खरंच निघून जाऊ मग.
हाँ नानी, मैं सबके लिए पिचकारी लाऊंगी और सबके लिए गाना.
चला तर मंडळी, आता थोडा वेळ आम्ही सिरियल बघतो, मग झोपायला जातो. आजसाठी एवढंच. जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.